वाढून दे बरं मला.
ओ my, सगळे भांडे खरकटे पडले, कशात वाढून दे तुम्हाला?
भांडे पडले? अरे धुईना बापा मग.
सॉरी, मी मेहंदी लावली आहे.
अरे या, तू अरे चालली का तू? हा कपड्याचा गंज पडला आता धुई.
सॉरी, मी मेहंदी लावली आहे. चला तर जरा पटकन, मला की नाही पार्लरमध्ये सोडून द्या.
सॉरी, मेहंदी लायलाय.
काय गरज आहे ना एवढं पाणी बरसातची पार्लरमध्ये जायची?
काय गरज आहे ना जायची? वॅक्स करायला जाणार आहे मला पार्लरमध्ये.
एवढुशासाठी पार्लरला जायची काय गरज आहे? हे पाय, अर्बन योगचं हेअर रिमूव्हर स्प्रे. हा स्प्रे असा हातावर मारायचा आणि फक्त 5 मिनिटं ठेवायचा आणि मग वल्ल्या फडक्यानं पुशी घ्यायचं. पाय, दुखणार बी नाही आणि 5 मिनिटात तुझे हात चिकने. पाय केवढा फरक आहे पहिल्याचा ना आताचा. आणि पेनलेस आहे, पेनलेस. आणि तुम्हाला बी जर पाहिजे असेल ना तर अमेझॉनवर, फ्लिपकार्टवर भेटी जातो. आणि तरी बी नाही भेटला तर बायोमध्ये लिंक दिले, तडून जायचं आणि घे जा.